नमस्कार अरविंद दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, बोलत चला, कमेंट करत चला. अरविंद दादा, चहा नाश्ता झाला? जेवण झालं का तुमचं? अरविंद दादा, जेवण झालं? नमस्कार. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करून घ्या अरविंद दादा. बोला, बोलत चला. नमस्कार नमस्कार, हाय हाय हाय, बोला बोला. जेवण झालं? कमेंट येऊ द्या. पांडुरंग दादा, like done, thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद. अहो मगाशी नेट गेलं, बंदच केली लाईव्ह. बोला, बोलत चला. अरविंद दादा, लाईव्हला लाईक करा ना. नमस्कार सर्व दादा, लाईक होईना झाले, कसं काय हो? होतं की काय तर झालं असेल मिस्टेक. डबल एकदा करून बघा, होईल. शिवभक्त दादा, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. ही शिवदू दादा, तुम्हाला एक सांगू का? रागाला नका जाऊ. अशी इमोजी नका पाठवू, व्हॉट्सअप इमोजी नका पाठवू. जी यूट्यूब जी इमोजी असते ना ती पाठवा. अशी इमोजी पाठवली की वॉच टाइम कमी होतं. लाईव्ह लाईक केले, thank you so much शिवभक्त दादा. असा सपोर्ट करा. बोला, बोलत चला सर्वांनी. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन असाल तर. बोलत चला पटपट, कमेंट येऊ द्या दादा आता तुमच्या. हा, अशा अशा इमोजी पाठवा. तसे इमोजी पाठवले ना वॉच टाइम कमी होतं, बाकी काय नाही. मग लाईव्ह घेऊन पण काय फायदा नाही. Thank you so much supporting मेसेजसाठी. अरविंद दादा, झालं का नाही लाईक तुमचं?
लाईक झालं का? Thank you. हां आशा, thank you so much supporting मेसेजसाठी thank you, मनापासून धन्यवाद. आणि सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि मोहित दादा आलेले आहेत. मोहित दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, नमस्कार तुम्हाला. नाही होत, नाही होत आहे तसं नाही हो, असं थंब दिसतंय ना त्याच्यावर टच करा, इकडं कोपऱ्यात येतं मग त्याच्यावर टच करा, दोनच्या ठिकाणी तीन होईल, मग लक्षात येईल तुमच्या. आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे मोहित दादा, अरविंद दादा, सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सी सीवरनं खाली या. गुड मॉर्निंग म्हणतात, गुड मॉर्निंग तुम्हाला मोहित दादा. आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि व्हिडिओ बघत चला कसे वाटतात. लाईक केलं मी तुला, thank you so much Mohit दादा, thank you, मनापासून धन्यवाद तुमचं. आणि सर्वांनी सी सीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. छान छान कमेंट करत चला आणि बोलत चला. सर्व दादांचं जेवण झालं का? आणि टी चहा झालाय का आता? Thank you so much supporting मेसेजसाठी शिवभक्त दादा. तुमचं नाव सांगा, गाव सांगा शिवभक्त दादा. आणि मोहित दादा तुमचं बी सांगा, विसरले मी. पुणे का मुंबई म्हटला होता, एवढंच लक्षात आहे, झालं. Thank you so much Arvind दादा. प्रयत्नाशी परमेश्वर हो ना. अरविंद दादाची कमेंट मात्र लाईव्हला असते, प्रत्येक व्हिडिओ खाली असते. Thank you so much Arvind दादा, तुमचा सपोर्ट असाच लाईफ टाईम राहू द्या. आणि मोहित दादा जय भीम म्हणतात, जय भीम मोहित दादा. अमरावती महाराष्ट्र, हां आता लक्षात आलं बघा, आलं लक्षात आता. आणि नागनाथ दादा हाय म्हणतायत, हाय नागनाथ दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि माझं नांदेड, तुमचं सांगोला, सांगोला शिवभक्त दादा. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. Thank you supporting मेसेजसाठी thank you, मनापासून धन्यवाद. आणि काय करता आहे तुम्ही? काय नाही, बसले तुमच्यासोबत गप्पा मारत बसले. आज काय काम नाही, शेळ्या सोडल्या होत्या, बांधल्या मगाशी लाईव्हमध्ये, आता बसले तुमच्यासोबत गप्पा मारत. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला, छान छान कमेंट करत चला. सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे मनापासून. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. आणि पांडुरंग दादा, आजचा व्हिडिओ नाद नाही करायचा सरस्वतीचा बघितला मी व्हिडिओ आणि लाईक सुद्धा केले. Thank you so much Pandurang दादा, असा सपोर्ट राहू द्या. आणि पूनमताई नमस्कार म्हणतायत, नमस्कार पूनमताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या पूनमताई. चहा नाश्ता काय जेवण वगैरे झालं का तुमचं? काम आवरली का? बोला, बोलत चला सर्वांनी. आणि नाश्ता झाला का? नाश्ता नाही करत, नाश्ता पण नाही झाला आणि जेवण पण नाही झालं. आता दहा अकरा बारा वाजता करायचा, अकरा तर वाजलेच आहेत. बारा एक बारा साडेबाराच्या दरम्यान करायचं. दाजी गेले आज गायला म्हणून. लाईक केलं पूनमताई, thank you so much, मनापासून धन्यवाद पूनमताई. आणि झालं का जेवण? सांगितलं ना आता दाजी आले ना गुरानं, बारा साडेबारा वाजता करणार. किशोरताई, किशोर दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा किशोर दादा. ओम साईराम, ओम साईराम किशोर दादा तुम्हाला पण. आणि <laughs> आणि पांडुरंग दादा, खेळ कुणाचा देवाला कळला, तू असो मी असो कुणी असो कळ आहे ना पांडुरंग दादा. शिवभक्त दादा, सब केले तुम्ही रिटर्न करा आणि दोन तीन व्हिडिओमध्ये कमेंट पण केली. करणार, नक्की करणार. आणि रणजित दादा स्वागत आहे. बोला की पाटील म्हणजे रणजित दादा आमचे. Thank you so much Ranjit दादा, तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्ह जॉईन केली. Like done, thank you so much, मनापासून धन्यवाद तुम्हाला. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. पाटील दादा, वेळ भेटला की कॉल कर ताई. हो, नक्की करणार आहे. म म्हणून तर धडपडत होते ना, रात्री पाठवले तुम्हाला दोन तीन मेसेज, मग सकाळी गेलता, बघितला का नाही काय माहिती, पण व्हॉट्सअपला करते रणजित दादा. आणि पांडुरंग दादा, सरस्वती तुझ्यात जीव रंगला व्हिडिओ बनव. हो बनवणार, दाजी जवळ पाहिजे ना त्यासाठी. <laughs> दा तुमचे दाजी दाजींचा मूड असेल तेव्हा. आणि सोनाली ताई नमस्कार. नमस्कार सोनाली ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि सोनाली ताई लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहात चॅनलवरती तुम्ही. आणि किशोर दादा, आपण कुठून आहात? किशोरदादा सांगोल्यामधून. सलग पंचावन्न वर्ष आमदार झालेले गण भाई गणपतराव देशमुख यांच्या तालुक्यातून आहे दादा मी. विकास दादा, विकास आप्पा, आप्पा स्वागत आहे लाईव्हमध्ये. Like done, thank you so much आप्पा. आणि पाहिलं मी, thank you so much दादा. मी नंतर ल लाईव्ह संपली की कॉल करेनच तुम्हाला, वेळ आहात तोपर्यंत सपोर्ट करायला आलात, मनापासून धन्यवाद. सोनाली ताई हाय म्हणतायत. हाय सोनाली ताई, नमस्कार. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्व दादांना ताईंना पुन्हा एकदा जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम, निळा ला निळा भडक जय भीम तुम्हा सर्वांना. बोला बोलत चला सर्वांनी, छान छान कमेंट करत चला. आणि आप्पा दादा म्हणतायत आम्ही शेतकरी बुलढाणा, ओके. आणि सोनाली ताई मला पूर्ण मला पूर्ण सपोर्ट करा तुम्ही. हो नक्की करणार सोनाली ताई, शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, रिटर्न करणार मी बारा तासानंतर. पिंटू दादा पाऊस झाला का? पिंटू दादा पाऊस रात्री होता, आता नाहीये. आणि भास्कर दादा बँड करा चॅनल, बँड करा चॅनल, बंद करा चॅनल. तू बंद कर की बाबा, जा. तू कशाला आलाय तडमडायला इथं? तुला सकाळपासून कोण भेटलं नव्हतं का दलिंद्रा? जा इथनं. आणि धनाजी वगैरे साहेब स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक डन करा वगैरे साहेब. झालं का जेवण वगैरे? आणि किशोर दादा जेवायला काय बनवणार? <laughs> काय बनवायचं जेवायला तुम्ही सांगा. कविता ताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मेरा कमेंट नहीं जा रहा है क्या दीदी? मैंने आपको साइन से सब कर लिया, कमेंट भी कर दिया, मुझे रिटर्न कर देना. ओके ठीक है, कर दूंगी कविता बहन, कर दूंगी, पक्का कर दूंगी. आ रही है आपकी कमेंट, बारा घंटे के बाद करूंगी. सुहास दादा हाय म्हणतात. हाय सुहास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खंडोबाची कारभारीन झाली वानुधन घरीन. करणार करणार नक्की. काय काय असं लक्षात राहतंय, पण व्हिडिओ बनवताना कुठला बनवायचा आहे तीच लक्षात राहत नाही, फरमाईशच लक्षात राहत नाही तुमची. आणि सोनाली ताई मला पण सपोर्ट करा. करणार ना सोनाली ताई नक्की. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा सोनाली ताई. लाईव्हला लाईक करून चॅनलला सब करा माझ्या. आणि पांडुरंग दादा, वाघाची शिकार करणारा संभाजी राजे आणि सगळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण करणारा शिवाजी रा शिवाजी छत्रपती शिवाजी. हो बरोबर आहे पांडुरंग दादा, बरोबर बोललात, छान कमेंट केली तुम्ही. आप्पा दादा ताई आपण कुठून? आप्पा दादा किती वेळा सांगू सांगोल्यामधून. आणि ट्रॅक्टर चालवतोय हो का? ट्रॅक्टरवरती आहेत का वखरे साहेब? चालतंय चालतंय, चालवा चालवा. डाळभट्टी बनवा. मला काय तसलं येत नाही सीताराम दादा, मला तसलं काय येत नाही डाळभट्टी म्हणजे काय. आणि परत प्रताप दादा राम राम, मले तुला भेटून आनंद झाला. होय का? <laughs> बर बर, thank you. आणि किशोर दादा तुम्ही सर्दी शिर्डी गेलात का? नाही नाही किशोर दादा, कधीच नाही शिर्डीला गेलो. सोनाली ताई कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? मी कुठून आहे? सांगोल्यामधून आहे सोनाली ताई मी. तुम्ही कुठून आहात? हो मी तुम्हाला सबस्क्राईब केलं पण के काय लाईक पण केलं. Thank you so much. Sunil दादा कुठून आहे? किती वेळा सांगू सुनील दादा, तर तुम्ही लय चेष्टा उडवली आवा आता. हाय भट हातभट्टी म्हणजे डा दारू डाळ भट्टी मटण. <laughs> मला काय तसलं कळत नाही बाबा, नो चेष्टा करू नका माझी गरीबाची. योगिता ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे योगिता ताई, बोला. आणि लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. सुनील दादा लाईव्हला लाईक करा. हाय सरू शरू ही ताई तुम्ही खूप भारी आहे. हो का? <laughs> Thank you, धन्यवाद मनापासून. लाईव्हला लाईक करा दादा. आणि दादा एका ताई आहे, तुमची कमेंट येऊ द्या. आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणार. सुनील दादा झालं का मग सरूबाई जेवण झालं का? <laughs> बाय नाही ताई म्हणा, लय धन्यवाद होतील. ताई आहे का तुम्ही? ठीक आहे, ओके सुनील दादा. आणि शरू म्हणजे ताई आहात तुम्ही. ओके, ठीक आहे. आणि किशोर दादा, जेवण या शिर्डीला बाबाचे दर्शन घ्यायला. जाऊन या शिर्डीला बाबाचे दर्शन घ्यायला. हो हो, येणार ना नक्की. चॅनल म्हणून झाला की जायचंच आहे. चॅनलवरती काय नाही बघा, उन्हाळ्यात आमची शेतातली कामं होतात ना सगळे, आम्ही जातो वर्षातून एकदा. पण यावर्षी काही तसं फिक्स वाटत नाहीये, पण तरी पण वेळ भेटला तर नक्की जाऊ. आणि सुनील दा, लाईक केलं बर का सरू पारू. बर बर, thank you, thank thank you thank you Sunil भैया. आणि व्हिडिओ बघा माझे. हो, बघणार ना व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा, चॅनल सापडेल मला, व्हिडिओ बघणार आणि बारा तासानंतर रिटर्न पण करणार, ठीक आहे. आणि साई दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. साई सई आहे का साई आहे काय कळलं नाही मला. ताई आहे का दादा आहे सांगा. ताई, जेवण झालं का? नाही झालं, जेवण करणार आहे. आणि दिलीप दादा म्हणतात जय भीम ताई, जय भीम. आणि सुनील दादा ठाकू ठाकू, <laughs> बर बर. आणि देवदादा हाय म्हणताय. देवदादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा न सांगता. आणि केलंय ताई. ओके शरू ताई, नक्की बघणार बघणार व्हिडिओ. भगवान दादा, भगवान भगवान दादा हाय म्हणतायत. हाय भगवान दादा. ताई आहे मी. आहे का आहे का? बर बर, ओके. आणि शरू कुठून ग देवदादा? शरू कुठून आहे सांगा. आणि विकास दादा हाय म्हणतात. हाय बोला. गणेश दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मुंबईवरून, मुंबईवरून आहे का तुम्ही? आणि गणेश दादा, कोलाबा कुलाबा बोलता मॅडम. कुठून बोलता मॅडम? गणेश दादा सांगितलं सांगोल तालुक्यातून. Team digital M P hi म्हणतायत. हाय दादा. ताई आहे मी. ताई आहे का? सई ताई आहे. सई ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दादा नाही काय आहे तुझं नाव? काय आहे तुझं? माझं का? माझं सरस्वती नाव आहे दादा. ताई देव दादा, माझं नाव सरस्वती आहे. मुंबईवरून. Thank you so much, support करा. एक मिनिट हा. श्रुती, श्रुती नाही, सरस्वती. फर्स्ट इयरला आहे कॉलेजला. फर्स्ट इयरला आहे का? होय शरू ताई, nice name, thank you so much, मनापासून धन्यवाद. मी चायनामधून आहे सरू. होय का? बरोबर. आणि भगवान दादा, मेरा नाम भगवान ही किसी हो दीदी, मैं ठीक हूँ, आप कैसे है? पांडुरंग दादा, आमची सरस्वती चांगल्या चांगले आहे आणि वाईट अतिशय वाईट. वाईटाला वाईट, चांगल्याला चांगले असं म्हणायचं आहे.
थांबा, कमेंट खूप पेंडिंग पडलेत. मराठीमध्ये कमेंट येऊ द्या तुमच्या, वाचल्या जातील. मला काय इंग्लिश जास्त जमत नाही. बयो कीर्ती बयो म्हणते. कीर्ती ताई काय झालंय बयो म्हणायला? मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हो रमेश दादा, हसतो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट सर्वांनी. ताई साहेब एवढे रिटर्न देऊ नका नंतर. <laughs> बर बर. रोज येतो का कुठं लाईव्हला? रोज येते की. मी मुंबईकर आहे, कोकणकर. Thank you so much Ramesh दादा. सपोर्ट करा, सपोर्ट करा. कमेंट वाचणार नाही एक पाच दहा मिनटं, कारण आता आपल्या गया कोंडायच्या त्या, चरायला आलेल्या गया कोंडायच्या त्या. तुम्ही उगं धावपळ बघू नका माझी. आणि सरस्वती देवी आहे म्हणून राक्षस कोण असेल तर देवी कोपल. हां <laughs> बरोबर बरोबर. पन्नास झाले सब तरी गेली ना. पन्नास नाही, सत्तर लागतात. सत्तर शरू, शरू सत्तर लागतात सब. चॅनल नाव काय आहे? गा. आणि शरुताई ही न्यू चॅनल आहे, नवीन चॅनल आहे का? घरी शेती आहे का? हो वसंत दादा, शेती आहे ना. जेवण झालं का? नाही झालं अजून, जेवायचं आहे. कमेंट वाचायला तसली मॅडम ठेवा की कॅम्प्युटरवाली. होय, काय कळत नाही. ताई आपण कुठून? सांगोला तालुक्यात. सु श्रुती तू डॉक्टर आहे ना? मला तसंच वाटतंय. श्रुती शरू शरू हेच नाव होतं, बंद झालं हो का? बरं बरं ठीक आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, छान छान कमेंट करत चला. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी छान छान कमेंट करत चला. आणि कधी येणार? कुठं कधी येणार? करते आत्ता कॉलेज, करते आत्ता. हो का, कॉलेज करताय का? ठीक आहे शरू, ठीक आहे ठीक आहे. माझं पन्नास सब झाले तर येईल ना? नाही नाही, पन्नास नाही लागत आता, सत्तर सब लागतात त्याला. शरू श्रुती डॉक्टर बनायचं का? हो बनेल ना. प्रॉपर मुंबईची का? हो देवदादा, मी मुंबईची नाही आहे. श्रुती मुंबई, शरू मुंबईची आहे. नको बाबा. महिला रोज जिंदाबाद, सरस्वती महिला राज जिंदाबाद. होय बरोबर आहे. थांबा आता एक मिनटं, कमेंटच नाही वाचत कोणाची. आता गया बांधायच्या आपल्या राण्या बांधून होऊ द्या, मग कमेंट वाच. लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या.